नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय news eighteen Lokmat break the chain या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रेक्षक हो, कोरोनाची चेन ब्रेक करण्यासाठी राज्यात कडक निर्बंधांची अंमलबजावणी सुरू आहे. राज्य सरकारनं नवी नियमावली जाहीर केल्यानंतर प्रशासनाकडून या नियमावलीची अंमलबजावणी केली जाते. लॉकडाऊनकडे अंतिम पर्याय म्हणून पाहावं असं आवाहन पंतप्रधान मोदींनी केलं होतं, परंतु कोरोनाचा वाढता संसर्ग पाहता राज्य सरकारनं कठोर निर्बंध लागू केलेत. राज्यात सध्या ऑक्सिजनचा तुटवडा आहे, तसंच लसीकरणाचा वेग वाढवायचा आहे, कोरोना रुग्णांच्या संख्येलाही आळा घालायचा आहे, अशी अनेक आव्हानं सध्या राज्य सरकार समोर आहेत. आणि त्याच अनुषंगानं राज्यातल्या प्रमुख जिल्ह्यांमध्ये या घडीला नेमकं काय चित्र आहे या संदर्भातला संपूर्ण राज्यभरातल्या जिल्ह्यांमधून आपण आढावा घेणार आहोत. जाऊयात मनमाडला. मनमाडला काय चित्र हे पाहणार आहोत. आमचे मनमाडचे प्रतिनिधी बब्बू शेख मनमाडमधून आपल्या सोबत जोडले गेलेत. बब्बू, एकूणच लॉकडाऊनच्या अनुषंगानं आणि आरोग्य यंत्रणेच्या पार्श्वभूमीवरती काय सद्य परिस्थिती मनमाडमध्ये?
स्वाती, मनमाड असो, मालेगाव असो किंवा नाशिकचा ग्रामीण भाग असो, इथे रुग्णसंख्या जी आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे.
हम्म
नाशिक ग्रामीणचा विचार केला तर जवळपास एक लाख तीन हजार रुग्णसंख्या झालेली आहे आणि जवळपास पंच्याऐंशी हजार रुग्णांनी कोरोनामुक्त देखील झालेले आहे. चौदाशे तेरा लोकांचा कोरोनाने बळी घेतलेला आहे. मालेगावची परिस्थिती अकरा हजार इथे रुग्ण आहे, जवळपास नऊ हजार रुग्णांनी कोरोनावर मात देखील केलेली आहे आणि जवळपास एक हजारपेक्षा जास्त बळी पण गेलेला आहे. असं असताना देखील अद्यापही कोरोनाचा कहर काही थांबता थांबेना. रोज मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळूनच येत आहे. ब्रेक the चेनसाठी कडक अंमलबजावणी, कडक नियम लागू केलेले, मात्र अद्यापही अनेक नागरिक जे आहे त्याची पर्वा करत नाही आहे.
हो
विशेष म्हणजे हा जो आकडा आहे तो अधिकृत आहे. अशी अनेक नागरिक आहे जे कोरोना लपवत आहे, घरात बसतात आहे आणि काही नागरिक फिरत आहे, त्याच्यामुळेही कोरोनाचा फैलाव जास्त होत आहे.
हम्म
त्याच्यामुळे आता या अशा नागरिकांवर कठोर कारवाई केली तरच कोरोना आटोक्यात येईल, अन्यथा ही जी break the chain आहे याचा जे नियम लागू केलेले याचा काही उपयोग होणार नाही.
हम्म
त्याच्यामुळे कडक अंमलबजावणी होणं गरजेचं आहे आणि जे विनाकारण बाहेर फिरताय त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई झाली तरच कोरोना कोरोनावर प्रतिबंध लागेल, अन्यथा आणखी रुग्णसंख्या वाढतच जाईल. स्वाती,
खरंय खरंय. त्यामुळे लॉकडाऊनचे जे निर्बंध लागू केले त्याबद्दल अजूनही जिल्ह्याभरात तितकं गांभीर्य नसल्याचंच बघायला मिळतंय. बब्बू, एकूणच लसीकरणाचा जर आपण विचार केला तर लसीकरणाच्या दृष्टिकोनातून सध्या जिल्ह्यात काय चित्र बघायला मिळतंय?
लसीकरणाच्या बाबतीत विचार केला तर अनेक लसीक म्हणजे मनमाड, मालेगाव, नाशिकच्या ग्रामीण भागात अनेक केंद्रावर लस सं लसचे डोस संपलेले आहे.
हम्म हम्म
मनमाडला लसचे डोस संपलेले आहे, त्याच्यामुळे लस बंद करण्यात आलेली आहे. मालेगावमध्ये फक्त पाचशे ते सहाशे डोस उरलेले आहे, ते उद्याच्या प पुरता राहतील.
हा
इतर केंद्रावर एकच केंद्रावर ते देण्यात येणार. एकूण चौदा केंद्र आहे, तिथे तेरा केंद्रावर लसीकरण बंद करण्याची वेळ येऊ शकते. आणि एकूणच इतर ग्रामीण भागाचा विचार केला तर अनेक गावात अनेक केंद्रावर लस नसल्यामुळे लसीकरण बंद करण्यात आलेलं आहे.
हम्म
काही ठिकाणी जेमतेम लसीचे डोस असल्यामुळे तिथे उद्या पुरेल एवढंच लस आहे, पण जर उद्या लसचे डोस आले नाही तर पुढे काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
स्वाती.
खरे बब्बू, एकूणच नागरिकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत? कारण काही दिवसांपासून आपण पाहतोय कडक निर्बंधांना राज्यभरात सुरुवात झालेली आहे. नागरिकांचा नेमका कसा या ठिकाणी जो काही प्रतिसाद आहे तो मिळताना बघायला मिळतोय?
जे नो ज्या नागरिकांनी को-, कोरोनातून मुक्त झाले त्यांना माहिती आहे का कोरोना काय असतो, मात्र ज्यांच्यापर्यंत अद्याप कोरोना पोचला नाही ते अद्यापही कोरोनाला चेष्टेत घेत आहे.
हम्म
त्याच्यामुळे कोरोना हा किती घातक आहे हे लोकांना समजून पटवून देण्याची गरज पोलीस करताय, डॉक्टर करताय, अनेक समाजसेवी संस्था करताय, परंतु काही नागरिक असे आहे का ते अद्यापही सुधारायला तयार नाही आहे.
हम्म
आणि विशेष म्हणजे लसीकरण जे आहे तर लोकां जे नागरिक भयभीत झालेले त्यांना लसीची फार गरज आहे, ते आतुरतेने वाट पाहत आहे, मात्र त्यांच्यापर्यंत लस पोचत नाही आहे, कारण डोसच संपलेले अस असल्यामुळे ते म ग्रामीण रुग्णालयात जातात, लसी केंद्रावर जातात, मात्र त्यांना तिथे लस भेटत नाही, त्यांना परत माघारी यावं लागतं.
हम्म
त्याच्यामुळे संतापही व्यक्त केला जात आहे. एकीकडे कोरोना वाढत असताना दुसरीकडे लसीचा जो तुटवडा आहे तो भयानक भीषण होत चाललेला आहे.
हम्म खरंय
त्याच्यामुळे आता शासनाने तातडीने प्रत्येक लसी केंद्रावर लस पोचवण्या पोचणं गरजेचं आहे.
खरंय आणि त्या दृष्टीने पावलं उचलणं गरजेचं आहे.
स्वाती.